बॅककोट या बॅककोट तीन जन्मतारखेच्या लोकांना वयाच्या तीस ते पंचेचाळीसाव्या वर्षी मिळतं दुप्पट यश. काही लोकांना कष्ट करूनही यश मिळत नाही, पण या बॅककोट तीन जन्मतारखेच्या लोकांना वयाच्या तीस ते पंचेचाळीसाव्या वर्षानंतर करिअरमध्ये प्रगतीसह आर्थिक स्थिती सुधारण्याचे योग असतात. ज्योतिषशास्त्रात ग्रह आणि नक्षत्राचा अभ्यास करून व्यक्तीच्या भविष्यातील गोष्टींबद्दल सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार अंकशास्त्र आहे, जे व्यक्तीच्या जन्मतारखेनुसार त्याचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि भविष्याचं भाकीत केलं. अंकशास्त्रात व्यक्तीच्या जन्मतारखेनुसार त्याचा मुलांक काढला जातो. हे मुलांक संख्या एक ते नऊ पर्यंत असतो. या मुलांकानुसार व्यक्तीचे यश, अपयश, स्वभावापासून ते व्यवसायापर्यंत सर्व काही सांगितलं जातं. काही लोकांना कितीही मेहनत केली तरी हवं तसं यश मिळालं, पण काही व्यक्ती अशा असतात ज्यांना वयाच्या तीस ते पंचेचाळीस या वयोगटातील खऱ्या सुखाचा अनुभव येण्यास सुरुवात होते. या तीन जन्मतारखेच्या लोकांना दुप्पट प्रगतीसह प्रचंड पैसा मिळतो. या कुठल्या जन्मतारखा आहेत पाहुयात. या व्यक्तींचा मुलांक संख्या पाच असतो. अशी ही मंडळी असतात. कोणत्याही महिन्याच्या पाच, चौदा आणि तेवीस तारखेला जन्मलेल्या लोकांची मुलांक संख्या पाच असतो. हा मुलांक पाच हा बुध ग्रह दर्शवतो. या तारखांना जन्मलेल्या लोकांमध्ये विशेष क्षमता असते. ते इतरांपेक्षा थोडे वेगळे आहेत आणि कमी वयात यश मिळवतात. पाचव्या क्रमांकाच्या लोकांमध्ये हे गुण असतात. अंकशास्त्रानुसार क्रमांक पाचचा शासक ग्रह बुध आहे. तो वाणी, बुद्धी आणि ज्ञानाचा कारक आहे. या रॅडिक्स नंबरचे लोक त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे आणि बोलण्यामुळे व्यवसाय आणि माध्यमांमध्ये तुलनेने मोठे यश मिळवतात. त्यांच्या आयुष्यात निर्माण झालेल्या समस्या आपोआप नाहीशा होतात. प्रत्येक काम पूर्ण होते. वयाच्या तीस ते पंचेचाळीसाव्या वर्षी लोक खूप पैसे गुंतवतात. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या पाचव्या, चौदाव्या किंवा तेविसाव्या क्रमांकावर जन्मलेल्या लोकांचा शासक ग्रह बुध आहे. अशा स्थितीत त्यांच्यावर भगवान बुधाचा पूर्ण आशीर्वाद असतो. हे लोक त्यांच्या तारुण्यात सर्वाधिक सक्रिय असतात. अंकशास्त्रानुसार असे दिसून आले आहे की वयाच्या तीस ते पंचेचाळीसाव्या वर्षी या लोकांकडे इतके काम असते की त्यांना श्वास घ्यायलाही वेळ मिळत नाही. ते रात्रंदिवस कामात मग्न असतात. यश मिळाल्यावरच श्वास घेतो. वयाच्या तीस ते पंचेचाळीसाव्या वर्षी भरपूर पैसे कमवा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या ठिकाणी दिलेली माहिती अंकशास्त्रावर आधारित असून ती केवळ माहितीसाठी दिली जात आहे. आमचे चॅनेल या गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.